सर, इथे संजय नगरला एक घटना झाली होती. एका कारवाल्याने सगळ्यांना ठोकून म्हणजे आठ ते सात ते आठ लोक जखमी झाले अशी माहिती भेटली आहे. काय नेमकं कारण होतं? कारण असं म्हणण्यात आलं की तो मुलगा अंडर एजमध्ये होता.
मी पोलीस निरीक्षक पाचोरकर, मुंब्रा पोलीस स्टेशन. दिनांक बारा सहा पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास राज मेडिकल या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची होंडा सिटी कार क्रमांक M H zero one A X सहासष्ट बहात्तर यावरील चालकाने रहदारीकडे दुर्लक्ष करून अपघात केलेला आहे. अपघातामध्ये दोन मोटरसायकल, त्याप्रमाणे दोन रिक्षांचं नुकसान झालेलं आहे. त्याप्रमाणे एक पायी चाललेला इसम होता, त्याला पण धडक दिलेली आहे. आणि यातील जो आरोपी आहे, या आरोपीला त्या त्या ठिकाणी जमावाच्या लोकांनी डिटेन केलं होतं, पकडून पोलीस स्टेशन आणलं आहे. पोलीस स्टेशन आल्यानंतर पोलीस त्या त्याचप्रमाणे घटना घडताच पोलीस तात्काळ घटनास्थळी गेले होते. चालकाला ताब्यात घेतलेला आहे, त्याची मेडिकल केलेली आहे. तर चालकाचं वय आहे मंजेश कुमार दयाराम रविदास, वय वीस वर्ष, तर वीस वर्षाचा आहे. त्याच्याकडे लर्निंग लायसन होतं त्याने तो आणि तो गाडी शिकत होता. त्याचप्रमाणे त्याचं असं म्हणणं आहे की गाडीमध्ये काही बिघाड झाला होता आणि त्यामुळे तो अपघात घडलेला आहे. तरी देखील आपण गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि आर टी ओकडून त्या सदर गाडीचं वाहन परीक्षण करून घेण्यात येणार आहे.
सर, त्यामध्ये किती लोक जखमी झाले होते, काही असं माहिती?
त्याच्यामध्ये दोन ते तीन इसम जखमी झालेले आहेत आणि वाहनांचं पण नुकसान झालेलं आहे.
ओके सर, आपण जे आहे बघत असाल का स्कूटीवर, बाईकवर म्हणजे दोन ते तीन लोक राईड करत असतात आणि हे गाड्या जे आहे स्पीडमध्ये पण यंगस्टर चालवतात. अशा लोकांना काय आवाहन करणार आणि पॅरेंट्सना काय आवाहन करणार का लहान मुलांना गाडी नाही देऊ?
मी मुंब्रा पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे ठाणे पोलीस पोलीस आयुक्तालय यामार्फत जनतेला किंवा सर्वसामान्य माणसांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी लहान पालकां लहान लहान मुलांकडे ज्यांच्याकडे लायसन्स नाही आहे, त्यांचं वय कमी आहे, ते हुल्लडबाजी करतात, त्याप्रमाणे ट्रिपल सीट गाडी चालवतात, रस्त्याने राईड करतात, त्या रोडवर बरंच हे शो करतात, अशांवर आम्ही वेळोवेळी नाकाबंदीची कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या पाल्यांकडे अथवा मुलांकडे लायसन्स नाही, त्यांच्या ज्या मालक असेल गाडी मालक, त्याच्यावर कायद्यामध्ये दिलंच आहे, त्याला जवळ त्याला तीन महिने सजा आहे, त्याचप्रमाणे दहा हजार रुपयापेक्षा जास्त दंड आहे, तर त्याप्रमाणे स्ट्रिक्टली कारवाई केली जाईल. आणि पालकांना आव्हान आहे की त्यांनी मुलांकडे गाड्या देऊ नये, त्यांना प्रॉपर गाड्या शिकवावं. आणि ज्या र रहदारी रस्ता आहे मुंब्रा परिसर, तो काही मोठा हायवे नाही आहे ज्या ठिकाणी खूप गाडी राईड करायची आणि कुठला शो करायचा आहे, तर असं कोणी असल्यास त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. आजपासून नाकाबंदी कारवाई सुरू करू सुरू करणार आहे आणि त्यावर गुन्हेगारांची बिलकुल गय केली जाणार नाही.
Thank you.